क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या एकशे सत्त्याण्णवव्या जयंतीनिमित्त जी एम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने सुपर मार्केट येथील महात्मा ज्योतिराव फुले यांच्या अर्धाकृती पुतळ्यास जी एम संस्थेचे संस्थापक बाळासाहेब वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली जी एम संस्थेचे उत्सव अध्यक्ष हर्षवर्धन उर्फ मॉन्टी बाबरे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून सामुदायिक बुद्धवंदना घेऊन अभिवादन करण्यात आले. यावेळी जी एम संस्थेचे संस्थापक बाळासाहेब वाघमारे, राजू हौशेट्टी, विश्वस्त शशिकांत उर्फ पप्पू गायकवाड, अप्पासाहेब बगले, दत्ता शिंदे, मुकेश सोनवणे, यशपाल वाघमारे, गौरव पात्रे, रवी कांबळे, नेहाल क्षीरसागर, संतोष कदम, अभि क्षीरसागर, अजय कोळेकर, अनिकेत तळभंडारे, संजय पोळ, उमेश लोंढे, आप्पासाहेब गायकवाड, अभिनंदन गायकवाड, सनी दणाणे, कैलास चंदनशिवे, यशपाल कांबळे, गंगाधर शिंदे, आशिष ओहाळ, रघुराज बनसोडे, अक्षय जेटीथोर, यश बनसोडे आदी उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.